नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या श्री महालक्ष्मी या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात झालेली आहे. तर या पारायणाचं पूर्ण फळ आपल्याला भेटावं, या पारायणामुळे आपली हर एक मनोकामना पूर्ण व्हावी किंवा श्री दत्त गुरु महाराज असतील किंवा स्वामी समर्थ महाराज असतील यांचा आशीर्वाद आपल्याला भेटावा, ते आपल्या घरात यावेत, आपल्या घरात राहावेत, ही सर्वांचीच इच्छा असते, मनोकामना असते. पण काही अशा चुका आपल्या हातून होतात आणि त्यामुळे आपल्या पूजेचं पूर्ण फळ आपल्याला भेटत नाही. तर त्या चुका कोणत्या आहेत? तुम्ही तुमच्या पारायणाच्या काळामध्ये तुम्ही जर या वस्तू तुमच्या पा पारायणामध्ये ठेवल्या किंवा तुम्ही पारायण का मांडल्यानंतर पाटाच्या खाली ठेवल्या किंवा आजूबाजूला ठेवल्या तर त्यामुळे एक नकारात्मकता ऊर्जा निर्माण होत असते आणि त्यामुळे तुम्ही जी पूजा करत आहात ती देवापर्यंत पोचत नाही किंवा त्याचं तुम्हाला पूर्ण फळ भेटत नाही. त्यासाठी हा व्हिडिओ मी आज बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मंडळी, आपण पूजा मांडत असतो आणि पूजेमध्ये आपण सगळं काही पूजा विधीनुसार घेत असतो. फुलं असतील, फळे असतील किंवा दुर्वा, अगरबत्ती, धूप, दीप, तुपाचं निरंजन असेल. पण अशा काही छोट्या छोट्या चुका आपल्या हातून होत असतात आणि त्यामुळे आपल्याला पूजेचं पूर्ण फळ भेटत नाही. तर जर या पारायण काळामध्ये तुम्ही तुमच्या करंडामध्ये किंवा तुम्ही ज्या अक्षदा वाहणार आहात स्वामी समर्थवरती किंवा आपल्या स्वामी समर्थांच्या फोटोवरती, त्या अक्षदा तुटलेल्या नसाव्यात. त्या अक्षदा जर तुटलेल्या असतील तर त्यामुळे काय होतं की नकारात्मकता ऊर्जा निर्माण होत असते आणि स्वामी समर्थ तुमच्यावरती प्रसन्न होत नाहीत किंवा तुम्ही केलेली पूजा ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तर प्रत्येक पूजेमध्ये अक्षदा ह्या पूर्ण असाव्यात असं सांगितलं जातं. त्यामुळे तुम्ही सुद्धा चेक करा की तुमच्या या पूजेमध्ये तुम्ही तुटलेल्या तर अक्षदा घेतल्या नाहीत ना. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही पूजा करत असाल, पारायण करत असाल आणि त्यावेळेस तुम्ही जर माचीस असतं आपलं, जे आपण दिवाबत्ती पेटवतो ते माचीस तुम्हाला पारायणाच्या आजूबाजूला ठेवायचं नाही किंवा तुमच्या मंदिरात देखील माचीस ठेवायचं नाही. त्यामुळे सुद्धा खूप नकारात्मकता पसरत असते आणि आपण केलेलं पूजेचं पूर्ण फळ आपल्याला भेटत नाही. माचीस हे पूजा पूजेच्या साहित्यामध्ये किंवा पूजा जिथं चालू आहे तिथे आसपास तुम्हाला माचीस ठेवायचं नाही. दीप प्रज्वलित करायचं आणि माचीस लांब नेऊन ठेवायचं आहे. त्यानंतर तिसरी अशी गोष्ट आहे की सुकलेली फुलं असतील किंवा सुकलेलं जे आपण आंब्याचं पान लावत असतो ते पानं नीट व्यवस्थित आहेत का हे चेक करून लावा. कारण या छोट्या छोट्या चुक चुकांमुळे सुद्धा आपली भक्ती, आपण एवढे प्रयत्न करत असतो, आपण एवढे कष्ट करत असतो स्वामींना प्रसन्न करण्यासाठी किंवा दत्त महाराजांना प्रसन्न करण्यासाठी, पण या छोट्या छोट्या चुका आहेत ज्या शास्त्रात सुद्धा सांगितलेलं आहे की अशा जर तुम्ही खंडित झालेली फुलं असतील किंवा पानं असतील ते जर तुम्ही वापरत असाल पूजेमध्ये तर त्याचा पूजा तुम्ही केलेल्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे जर खंडित झालेली सुकलेली फुलं असतील तर तुम्ही तिथे ठेवू नका. तुमच्याकडे फुलं नाहीत काही हरकत नाही आहे, पण तुम्ही खंडित झालेली किंवा सुकलेली खराब झालेली फुलं चुकूनसुद्धा वाहू नका. तर अशा चुका तुमच्या हातून जर होत असतील तर तुम्ही सावध राहा. त्यानंतर पारायण काळामध्ये जर तुम्ही रांगोळी काढली असेल आणि काही कारणास्तव ती रांगोळी थोडीफार जरी पुसली गेलेली असेल तर ती तुम्ही पूर्ण पुसा आणि चांगली दुसरी रांगोळी काढा, पण खराब झालेली अर्धवट पुसलेली रांगोळी ठेवू नका. त्यामुळे काय होतं की नकारात्मकता ही लवकर पसरत असते घरामध्ये आणि आपल्या घरामध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ यांचं आगमन होत नाही. तर तुमच्याकडून सुद्धा चुकून किंवा लहान मुलं असतील घरात चुकून रांगोळी पुसली गेली तर ती पूर्ण पुसा किंवा थोडी त्यातली पुसून तिथं ती रांगोळी परत व्यवस्थित करा. अशी तुटलेली किंवा पुसलेली अर्धवट पुसलेली रांगोळी ही ठेवू नका. यामुळे नुकसान सहन करावं लागतं, आर्थिक नुकसान आपलं होत असतं आणि आपल्या घरामध्ये वाईट शक्तीचा वावर लवकर पसरत असतो. तर अशी होती ही आजची माहिती. ही जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.